नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपणाला माहीत आहे सन दोन हजार पंचवीस मध्ये संपूर्ण भारतभर हर घर तिरंगा अभियान सुरू आहे आणि या अभियानांतर्गत दिनांक दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत आपल्याला शाळेमध्ये किंवा संस्थेमध्ये विविध प्रकारचे उपक्रमाचे आयोजन करायचे आहे. तर आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांसाठी, पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण हर घर तिरंगा अभियान अंतर्गत आपले प्रमाणपत्र कसे download करायचे, आपले certificate कसे मिळवायचे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपण गुगल किंवा क्रोमवर जाऊ. या ठिकाणी मी गुगलवर जातो. या ठिकाणी गुगल किंवा क्रोमवर गेल्यानंतर या ठिकाणी मी टाईप केलेला आहे हर घर तिरंगा. या ठिकाणी तुम्ही सुद्धा इंग्रजीमध्ये टाईप करू शकता. हे टाईप केल्यानंतर या ठिकाणी पहिलीच वेबसाईट येते आपल्याला हर घर तिरंगा, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतोय, आपण सुद्धा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज आपल्याला दिसेल. तर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं पेज दिसल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. या ठिकाणी बघा, सर्वांनी सेल्फी अपलोड केले. या ठिकाणी upload selfie, hoist the flag, become volunteer. तर या ठिकाणी आपल्याला सेल्फी अपलोड करायची आहे. या ठिकाणाहून तुम्ही या ठिकाणी जर क्लिक केलं तर मराठी भाषा सुद्धा करू शकता, जी भाषा तुम्हाला पाहिजे आहे ती भाषा करू शकता. तर या ठिकाणी मी अपलोड सेल्फी यावर क्लिक करतोय, आपण सुद्धा यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी फक्त एकच बाब महत्त्वाची आहे, ज्यांचं कोणाचं आपण रजिस्ट्रेशन नाव लिहित आहे त्यांची या ठिकाणी तिरंग्यासोबत सेल्फी असणे आवश्यक आहे किंवा अगोदरच फोटो काढलेला असणे आवश्यक आहे मोबाईलमध्ये. तर आपण आता या ठिकाणी मी एका शाळेतील विद्यार्थ्याचे नाव लिहून घेतो, आपण सुद्धा लिहून घ्यायचे आहे. या ठिकाणी नाव लिहायचं आहे, या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कंट्री निवडायची आहे आणि मग खाली अपलोड सेल्फी हे बटन दिसत आहे, यावर क्लिक करायचं आहे. आता मी नाव टाकून घेतोय. माझ्याजवळ सदरील विद्यार्थ्याचे तिरंगा हातात धरून चित्र असल्यामुळे मी त्या विद्यार्थ्याचं नाव टाकून घेतलं, त्याचा मोबाईल नंबर टाकून घेतला आणि या ठिकाणी आपली कंट्री कोणती आहे, india, सिलेक्ट करून घेतोय. आपण सुद्धा सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
आपण अर्बनमध्ये येता की रुरलमध्ये येता हे सुद्धा या ठिकाणून सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे. आपलं राज्य या ठिकाणी आपण राज्य निवडून घेऊ. या ठिकाणी बघा मित्रांनो, मी या ठिकाणाहून आपलं राज्य निवडून घेतलेलं आहे. या ठिकाणाहून डिस्ट्रिक्ट निवडून घेतला आहे. त्यानंतर आपला तालुका निवडून घेतला आहे आणि ग्रामपंचायत निवडून घेतलेला आहे. आणि अपलोड सेल्फी आता यावर मी क्लिक करतोय. या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन आलेले आहे, ब्राउज फाईल आणि क्लिक पिक्चर. तर आपल्याला सेल्फी जर घ्यायची असेल डायरेक्ट तर आपण तिरंग्यासह सेल्फी घेऊ शकता, ती या ठिकाणी अपलोड करू शकता, म्हणजे तात्काळ. यानंतर ब्राउज फाईल, तर या ठिकाणी आपण आपला जो तिरंग्यासोबत ज्या विद्यार्थ्याचा फोटो आहे तो या ठिकाणाहून ब्राउज फाईलवर क्लिक करून तो घ्यायचा आहे. मी यावर क्लिक करतोय आणि फोटो घेतोय, आपण सुद्धा घ्यायचा आहे. या ठिकाणी मी ज्या विद्यार्थ्याचं नाव लिहिलं आहे त्याचा फोटो घेतोय, आपण सुद्धा या ठिकाणाहून फोटो घ्यायचा आहे आणि डन म्हणायचं आहे. यानंतर तो फोटो तपासला जाईल, खरो खरोखरच तिरंगा योग्य आणि पद्धतशीर आहेत का, म्हणजे सुव्यवस्थित आहे का, या बाबीचं ऑब्झर्वेशन केलं जाईल. I authorize the use of my picture on the portal, आणि हा पोर्टलवर हा फोटो सुद्धा अपलोड केला जाईल. आता मी सबमिट या बटनवर क्लिक करतोय आणि खाली ट्राय अगेन आहे. जर फोटो वगैरे बरोबर नसेल तर नियमाचे पालन केले नसेल तर ट्राय अगेनवर प्रयत्न करा, क्लिक करावं लागेल. तर या ठिकाणी आपल्याला आता सबमिट या बटनवर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर बघू आपण या ठिकाणी बघा, आता या ठिकाणी मेसेज आलेला आहे, thank you for participating in Har Ghar Tiranga campaign, your task is ready now, the picture would be display on the portal after passing quickly check. म्हणजे चेक केल्यानंतर, हा फोटो चेक केल्यानंतर पोर्टलवर प्रकाशित केला जाईल असं म्हणत आहे. आता या ठिकाणाहून आपण इमेज सुद्धा download करू शकतो. तर आता जनरेट certificate यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला certificate हवं आहे, म्हणून मी जनरेट certificate यावर क्लिक करतोय. तर या ठिकाणी बघा, त्या विद्यार्थ्यांचं जे certificate आहे ध्वज फडकवीत असताना किंवा ध्वज हातामध्ये पकडून असताना ते तयार झालेलं आहे. आणि या ठिकाणी download चं ऑप्शन आहे आणि शेअरचं पण आहे. तुम्हाला शेअर जर करायचं असेल तर शेअर सुद्धा certificate करू शकता आणि download करायचं असेल तर यावर क्लिक करायचं. तर या ठिकाणी certificate download होईल. तर मित्रांनो, हा एक Certificate कशा प्रकारे download करायचे, तर याची इत्थंभूत माहिती आपणाला दि दिली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय भारत.